आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया शनिवारची कहाणी. आटपाट नगर होते. नगरात अनेक जण सुखासमाधानाने राहत होते. त्या नगरात एक ब्राह्मण परिवार देखील राहत होता. पण जीवनात गरिबी असल्याने भिक्षा मागून आणत असत व त्यावरच उदरनिर्वाह करीत होते. काही दिवसानंतर त्यांचा मुलगा तीर्थयात्रेला गेला. त्यामुळे सासू सासरे भिक्षा मागून आणत व त्यातील पदार्थांचा स्वयंपाक करून आधी आपल्या सासू सासऱ्यांना सुनबाई भोजन देत असे. त्यानंतर जे शिल्लक राहत असे सुनबाई त्यानंतर भोजन करीत असे. असा नित्यक्रम सुरू होता. श्रावण मास आला. त्या महिन्यात पहिल्याच शनिवारी एक मुलगा तिच्याकडे आला. त्याने तिला सांगितले, मला भिक्षा नको, पण भोजन हवे आहे. त्याआधी मला न्हाऊ घालावे, माखू घालावे. तिने सांगितले, अरे बाळा, आम्ही गरीब माणसं, घरात तेल नाही, तुला माखू कशाने घालू? मुलाने सांगितले, माझ्या शरीराला लावण्यापुरता तेल नसेल, पण थोडेसे शेंडीला तेल लावण्यापुरता असेल, मला न्हाऊ घालावे. सुनेने तेलाच्या घागरीत हात घातला, थोडे तेल काढून शेंडीला लावले, त्यास न्हाऊ घातले. त्याने सांगितले, मला आता जेवायला द्यावे. तिने त्यास जेवायला देखील दिले. त्यानंतर जे शिल्लक राहिले त्यात तिने भोजन केले. तो मुलगा पुन्हा दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या शनिवारी देखील आला. पण त्यास आपलाच मुलगा मानून तिने प्रेमाने त्यास न्हाऊ घातले, माखू घातले, नंतर भोजनही दिले. त्यानंतर जे शिल्लक उरत असे त्यात तिने भोजन केले. यामुळे तो बालक आनंदी झाला. त्याने पाहिले, यांची इतकी गरिबी असून सुद्धा आपणास चारही शनिवारी भोजन दिले. परोपकाराची परतफेड तर करायलाच हवी. त्याने चौथ्या शनिवारी तिच्याकडून थोडे तांदूळ मागून घेतले. तिने ते दिले देखील. त्याने ते पूर्ण घरात आशीर्वाद स्वरूपात टाकले व आशीर्वाद देऊन अदृश्य झाला. लगेच जेथे घर होते तेथे मोठा वाडा झाला. गोठा गायींनी भरून गेला. धान्याच्या कोठ्या भरल्यात. दास दासी आल्यात. सासू सासरे देवदर्शनाला गेले होते, ते परत आलेत. तेव्हा ते आपलेच घर ओळखू शकले नाहीत. विचार केला, स्थान तर हेच आहे असे म्हणत ते गोंधळले. हा वाडा येथे कोणाचा आहे असा विचार करू लागले. तोच सुनबाई आरती घेऊन पुढे आली. ते सासू सासरे परत जाऊ लागलेत. आपण वाट चुकला आहोत असे त्यांना वाटले. लगेच सुनेने त्यांना हाक मारली, अहो सासूबाई, इकडे यावे. सासूबाईने विचारले, अगं सुनबाई, तू कोणाच्या घरात उभी आहे?
तिने सांगितले, सर्व सांगते, आधी इकडे यावे. ते आलेत. तिने त्यांचे औक्षण केले व सर्वजण आपल्या घरात गेले. त्यानंतर सुनबाईने सर्व हकीकत सांगितले. पहिल्या शनिवारी एक मुलगा आला. त्याने सांगितले, मला न्हाऊ घालावे, माखू घालावे, जेवायला द्यावे. मी त्याप्रमाणे केले. असे तो चारही शनिवार आला. जाताना आशीर्वाद म्हणून अक्षदा घरात टाकून गेला, ज्यामुळे आपल्याला हे वैभव प्राप्त झाले आहे. ती गरीब असूनही सुनेने शक्य झाले तितका परोपकार केला. तसे आपल्यालाही जे शक्य होईल ते कार्य, सेवा, मदत अवश्य करावी. तिने केलेल्या सेवेचे पुण्यफल तिला प्राप्त झाले. मारुती तिला प्रसन्न झाला. तसा तुम्हा आम्हा मारुती प्रसन्न हो. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.